नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाणे, मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, शेतकरी ज्यावेळेस ओपन प्रक्षेत्रावर गुलाबाची लागवड करतोय त्यावेळेस ओपन प्रक्षेत्रावर शेतकरी ज्यावेळेस गुलाबाची लागवड करत असताना उन्हाळ्यामध्ये गुलाबाचं व्यवस्थापन करणं शेतकऱ्यांना खूप जिकीत जातं. बऱ्याच काही भागामध्ये पाण्याची खूप कमतरता असते. त्या भागातील बरेच शेतकरी मला फोन करत असतात, काही शेतकरी SMS करत असतात की आता आम्हाला थ्रिप्सवर कंट्रोल मिळवणं शक्य नाही किंवा आता पाण्याची खूप कमतरता आहे, त्यामुळं जे प्लॉटचं व्यवस्थापन कसं केलं पाहिजे, गुलाबाला जर पाणी खूप कमी पडलं तर गुलाबाचे जे प्लॉट आहे हा प्लॉट किंवा झाडं जातील का किंवा किती पाणी दिलं पाहिजे. प्लॉटला ज्यावेळेस शेतकरी तावा सोडणार आहे तर त्या सोडून देणार आहे आणि परत जूनला पाऊस पडल्यावर जो प्लॉट आहे हा कटिंग केल्यानंतर त्याचं जे व्यवस्थापन आहे, व्यवस्थापन कसं केलं पाहिजे किंवा त्याला पाण्याची आता गरज किती आहे, अशा असंख्य प्रश्नांचा वेध आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी जे शेतकरी बांधव आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे ज्या ज्या वेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया. मित्रांनो, ज्यावेळेस शेतकरी गुलाबाची लागवड करतोय, काही शेतकरी ओपन प्रक्षेत्रावर गुलाबाची लागवड करतायत, काही शेतकरी पॉलीहाऊसमध्ये गुलाबाची लागवड करतायत. शेतकरी ज्यावेळेस ओपन प्रक्षेत्रावर गुलाबाची लागवड करत असताना जी व्हरायटी सिलेक्शन आहे त्यामध्ये काही शेतकरी बोर्डे जातीच्या गुलाबाची लागवड करतात, काही शेतकरी सोप्या जातीच्या गुलाबाची लागवड करतात, तर काही शेतकरी ग्लॅडिएटर असेल, दिवाईन असेल, बटन गुलाब असेल, पास्ता गुलाब, म्हणजे मार्केटनुसार ज्या गुलाबाच्या व्हरायटी आहेत वेगवेगळ्या चालत असतात. प्रत्येक भागातील शेतकरी ज्या गुलाबाच्या व्हरायटी आहेत वेगवेगळ्या लावत असतात. तसं पाहायला गेलं तर गुलाब शेती ज्यावेळेस ओपन प्रक्षेत्रावर शेतकरी करतोय त्यावेळेस शेतकरी मित्रांनो चॅलेंज भरपूर आहेत. मी बऱ्याच वेळा शेतकऱ्यांना सांगत असतो की बाबा ओपन प्रक्षेत्रावरची गुलाब शेती त्यामुळे तुमचा पावसाळ्यामध्ये रोग वेगळे येतात, हिवाळ्यामध्ये रोग वेगळे येतात आणि उन्हाळ्यामध्ये जे रोग किडीचा प्रादुर्भाव हा वेगवेगळा होत असतो. उन्हाळ्यामध्ये मेजरली तुमचा एकदा फेब्रुवारी संपला की मार्च, एप्रिल आणि मे महिन्यामध्ये येलो थ्रिप्स, पिवळा थ्रिप्स असेल, लाल कोळीचं व्यवस्थापन असेल, अळीचा प्रादुर्भाव असेल, कारण का टेम्परेचरमध्ये ते कीटकांचं प्रजनन म्हणतो, प्रजनन स्पीडने होत असतं, त्यामुळं थ्रिप्सवर नियंत्रण मिळवणं, अळीवर नियंत्रण मिळवणं, लाल कोळी व्यवस्थापन करणं खूप जिकिरी जातं. बऱ्याच भागामध्ये जी गुलाब शेती केली जाते पावसावरची गुलाब शेती, आता आमच्या बारामतीच्या पश्चिम भागामध्ये जी गुलाब शेती केली जाते पावसावरची गुलाब शेती म्हणजे आम्हाला काय होतं की एप्रिल आणि मे महिन्यामध्ये पाण्याची खूप कमतरता जाणवते. अशीच कमतरता बऱ्याच भागातील शेतकऱ्यांना उन्हाळ्यामध्ये एप्रिल आणि मे महिन्यामध्ये पाण्याची खूप कमतरता असते आणि पाण्याची कमतरता पडली की तुम्हाला थ्रिप्स व्यवस्थापन व्यवस्थित जमत नाही. अशा वेळी बरेच शेतकरी काय करतात, बागा सोडून देण्याचा विचार करत असतात. शेतकऱ्यांच्या मनामध्ये एक भीती असते, जर आपण बाग सोडून दिली, त्याला फवारण्या थांबवल्या तर गुलाबाची झाडं वाळतील का किंवा गुलाबाचे जे झाड आहेत हे वाळून जातील का? शेतकरी मित्रांनो, गुलाब पिकच असं आहे की गुलाबाला जरी 2 महिने पाणी नसलं तरी गुलाबाची झाडं जात नाही. त्यामुळं शक्यतो गुलाबामध्ये जर तुम्हाला पाण्याची खूप कमतरता आहे, तुम्हाला पाणी आठवड्यातनं एकदा दोनदा बसते, 2-3 तास जगायपुरतं पाणी बसते, अशा भागातील शेतकऱ्यांनी गुलाबाची जी झाडं आहेत किंवा गुलाब बागी 2 महिने सोडून द्यायची. तावावर, आपल्याला तावावर सोडणं म्हणतो, जेणेकरून पावसाळ्यामध्ये परत आपल्याला प्रोडक्शन त्यामध्ये चांगलं भेटत असतं. त्यामुळं ज्यावेळेस तुम्ही तावावर बाग सोडणार आहे, एप्रिल आणि मे महिन्यामध्ये तुम्ही तावावर बाग सोडू शकता, मार्चपर्यंत तुम्ही बाग चालू शकता. कारण का गुलाबामध्ये गंमत अशी होती, गुलाबाला टेम्परेचर लागतं चांगल्या वाढीसाठी. दिवसाचं तापमान हे 32 अंश सेल्सिअस आणि रात्रीचं तापमान हे 15 अंश सेल्सिअसपर्यंत जर असेल तर गुलाबाची जी व्हेजिटेटिव्ह ग्रोथ म्हणतो, जी शाखी वाढ म्हणतो शेतकरी मित्रांनो, ही शाखी वाढ चांगली होत असते. अशा वेळी आत्ता जर पाहिलं तुम्ही चालूमध्ये तर टेम्परेचर अगदी 42, 40, 42, 43, सोलापूरच्या भागामध्ये 42, 43पर्यंत आहे. मराठवाडा विदर्भामध्ये काही भाग, नागपूरच्या काही भागामध्ये टेम्परेचर आता 42, 43, 44पर्यंत गेलेले आहे. त्यामुळे गुलाब शेतीमध्ये काम करणं खूप जिकिरीत झालेले आहे. जर तुम्हाला पाणी भरपूर असेल, फ्लडने तुम्ही पाणी देऊ शकता, ड्रीपने तुम्ही दिवसभर पाणी देऊ शकता, फ्लडने मोकळ्या भागामध्ये तुम्ही भरपूर पाणी तुमच्या उपलब्ध असेल तरच तुम्ही आता चालूमध्ये प्लॉट पकडा, नाहीतर अन्यथा प्लॉट हे सोडून द्या. आता प्लॉट सोडून देत असताना त्यामध्ये कटिंग करायची नाही. बरेच शेतकरी काय करतात, शेतकऱ्यांना असं वाटतं की आता आपलं पाणी भरपूर आहे मग कटिंग करावी का, किंवा आता मोकळे बाग सोडल्या त्यामुळे थोडीशी नॉर्मल कटिंग मारावी का. जोपर्यंत पाऊस पडत नाही तोपर्यंत त्यामध्ये कटिंग अजिबात करायची नाही. आणि पाऊस जरी 2 महिने तुमच्या प्लॉट गुलाबाला पाणी नसेल तरी अजिबात गुलाबाचा प्लॉट हा जात नाही, कारण खालचा जो रूटस्टॉक आहे हा रूटस्टॉक मूळचा जंगली आहे. त्यामुळं त्याला जरी आठवड्यातनं तासभर 2 तास जरी पाणी बसलं तरी गुलाबाचं झाड जात नाही किंवा त्याला पाण्याची जी रिक्वायरमेंट म्हणतो अतिशय कमी आहे. त्यामुळं तुम्हाला जर बागा सोडायचं असेल तर एप्रिल आणि मे महिन्यामध्ये हमखास बागा सोडून द्या. परत जूनला, एक जूनच्या पुढे थोडासा पाऊस पडला, आभाळ फिरलं आणि नॉर्मल तुमच्या पाऊस पडला तुम्ही ते बागा कटिंगला घ्या आणि त्यानुसार त्याची कटिंगचं व्यवस्थित व्यवस्थापन करा. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जो माझ्या मागं प्लॉट पाहताय हा आमचा बोर्डे जातीचा गुलाब आहे आणि या गुलाबाला आपण एप्रिल नंतर तावावर टाकलेला आहे. म्हणजे एप्रिल महिना आणि मे महिना 2 महिने आपण त्याच्यावर त्या पूर्ण तावावर टाकणार आहे आणि बरोबर पाऊस पडला की जून महिन्यामध्ये आपण याची कटिंग करणार आहे. तर आपण याची तुम्ही पाहू शकता की प्लॉटमध्ये आपण फुलं सुद्धा तोडलेलं नाही. म्हणजे एकदा तुम्हाला पाणी कमी पडलं, बऱ्याच भागामध्ये खूप पाण्याची कमतरता आहे आणि बरेच शेतकऱ्यांना भीती असते की बाबा लाख दीड लाख रुपये आपण रोपांना खर्च केला आहे आणि मग जर आता पाणी कमी पडलं तर गुलाबाची रोपं जाण्याचे चान्सेस आहेत का किंवा जातील का? अजिबात तसं काही होत नाही. अजिबात गुलाबाची झाडं जात नाही. म्हणजे जरी त्याला आठवड्यातनं तास 2 तास जरी पाणी बसलं तरी अजिबात झाड, मी मगाशी सांगितलं की तो जंगली स्टॉक आहे, त्यामुळे अजिबात घाबरून जायचं कारण नाही. अजिबात त्यामध्ये काही कटिंग वगैरे करायची नाही, काय नाही. फक्त जसं पाणी बसेल आठवड्यातून एक वेळेस 2 वेळेस जसं पाणी बसेल तर त्या पाणी द्या, फक्त जगायपुरतं पाणी द्या, अजिबात गुलाबाला काय होणार नाही. दुसरी गोष्ट, ज्या शेतकऱ्यांना थोडंसं पाणी बरं आहे तर थोडंसं तुम्ही त्यामध्ये एक अर्ध खत सोडू शकता. बरेच शेतकऱ्यांना असं वाटतं की बाबा गुलाबाचा बाग आपण पूर्ण मोकळा सोडलेला आहे, तावा सोडला आहे, मग थोडंसं त्याला पाणी खत द्यायची काय गरज आहे. पण शेतकरी मित्रांनो, थोडंसं काडीमध्ये चांगलं स्टोरेज राहण्यासाठी नॉर्मल जर तुम्ही थोडंसं NPK किंवा मायक्रोन्युट्रिएंट त्यामध्ये दिलं 15 दिवसातनं किंवा आठवड्यातनं एकदा तरी नॉर्मलमध्ये, तर काडीमध्ये स्टोरेज चांगलं राहील. आणि जूननंतर एकदा पाऊस पडल्यानंतर आपण कटिंग केल्यानंतर बाग तुमचा चांगला राहणार नाही. मी डायरेक्ट परत तुम्हाला व्हिडिओ दाखवलीच की बाबा बागेमध्ये कटिंग कशी करायची, ज्यावेळेस आपण बागाची कटिंग करणार आहे, कटिंग करताना शेतकऱ्यांनी कोणती काळजी घेतली, त्याला कोणकोणती औषधं फवारायची, पहिले सुद्धा आपण व्हिडिओ बनवलेले आहेत. चॅनलवर जाऊन तुम्ही व्हिडिओ पाहू शकता मेमाणे कृषीदीप यूट्यूब चॅनलवर. मेमाणे कृषीदीप हा यूट्यूब चॅनल फुलशेतीवर काम करत असताना शेतकरी मित्रांनो, शक्यतो जी फुलशेती ओपन प्रक्षेत्रावरची गुलाब, गुलछडी, शेवंती, आस्टर, झेंडू, शेतकरी जेवढी एवढी काही फुलं ओपन प्रक्षेत्रावर करतात त्याला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्यांना फुलना फुलाची पाकळी आपण दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. मी जे आपलं नॉलेज आहे शेतकऱ्यांना व्हिडिओच्या माध्यमातून पोहोचवण्याचा आमचा नेहमीच मानस असतो. शेतकरी मित्रांनो, गुलाब शेतीविषयी लागवडीपासून अगदी काढणीपर्यंत अजूनही तुमच्या मनामध्ये काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.